Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येणार हा प्रश्न विचारल्यानंतर महायुतीनं बहुमत गाठलेलं आहे आणि आता प्रश्न आहे की मुंबईचा महापौर हा मराठी होणार की अमराठी होणार. काही अगदी दोन दिवसांपूर्वी म्हणजे निकाल लागल्यानंतर भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यामध्येच अंतर्गत वाद आहेत की काय, शिवसेनेला त्यांचाच महापौर हवाय की काय, अडीच अडीच वर्ष असं बोलणं सुरू आहे की काय, अशा सगळ्या चर्चा सुरू होत्या. पण एकनाथ शिंदे हे काही प्रमाणात बॅकफूटवरती गेल्यानंतर आता महायुतीचाच महापौर होईल असं सध्या तरी महायुतीकडनं सांगितलं जात आहे. पण या सगळ्यामध्ये मराठी महापौर का अमराठी महापौर हा प्रश्न मात्र तसाच कायम आहे. पण या सगळ्या चर्चांमध्ये एक गोष्ट ज्याच्याकडे कोणाचंच लक्ष गेलेलं नाहीये ती अशी की मुंबईमध्ये या आधी सुद्धा अनेक अमराठी नगरसेवक आणि अमराठी महापौर राहून गेलेले आहेत आणि हेच आकडे काय आहेत ते आपण बघणार आहोत. यावेळेला सुद्धा एकूण मुंबईमध्ये सगळ्या पक्षांचे मिळून किती अमराठी नगरसेवक असणार आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि आतापर्यंत म्हणजे साधारण गेल्या दहा निवडणुकांमध्ये काय काय झालेलं आहे, अमराठी महापौर कोणी कोणी दिलेले आहेत किंवा अमराठी नगरसेवक नक्की किती होते ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सो मुंबईमध्ये आतापर्यंत एकूण किती अमराठी महापौर झालेले आहेत हे जर बघायचं झालं तर साधारण एकोणीसशे एकतीस साली मेयर ही जी पोस्ट आहे ती तयार करण्यात आलेली होती. त्याच्या आधी या पदवीला किंवा या पोस्टला वेगळी नावं होती. साधारण एकोणीसशे एकतीस मध्ये मेयर ही पोस्ट जी आहे ती अस्तित्वात आली आणि त्यानंतर एकोणीसशे एकतीस पासून दोन हजार सव्वीस पर्यंत आपण जर बघितलं तर एकूण जे महापौर बसलेले आहेत ते शहात्तर इतके महापौर होते आणि त्याच्यामध्ये एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे अडुसष्ट पर्यंत नक्की किती अमराठी महापौर झालेले आहेत तर सत्तावीस हा आकडा आपल्याला बघायला मिळतो. याच्यामध्ये बरेचसे पारसी, गुजराती किंवा अशा विविध कम्युनिटीजमधले महापौर जे आहेत ते आपल्याला मुंबईमध्ये बघायला मिळालेले आहेत. त्याच्यानंतर ज्या वेळेला साधारण शिवसेनेचा उदय झाला किंवा शिवसेना ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवायला त्यांनी सुरू केलं, त्याच्यानंतर आत्ता दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणजे अर्थात दोन हजार बावीस ते दोन हजार सव्वीस प्रशासक होता, पण साधारण या काळामध्ये सात अमराठी महापौर जे आहेत ते आपल्याला मुंबईमध्ये बघायला मिळालेत. म्हणजे असं म्हटलं जातं की हे सात महापौर जे आहेत ते सुद्धा शिवसेनेचा याच्यामध्ये एकही अमराठी महापौर नव्हता, याच्यामध्ये भाजप आणि त्याचबरोबर congress यांच्याकडनं अमराठी महापौर जे आहेत ते देण्यात आलेले होते. आता आपण हे बघूयात की आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये किती अमराठी नगरसेवक जे आहेत ते गेल्या दहा निवडणुकांमध्ये आलेले आहेत आणि हा टक्का कसा वाढत गेला आणि नंतर कसा कमी होत गेला ते सुद्धा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. सो आपण सुरुवात जर केली एकोणीसशे बहात्तरपासनं, तर त्यावेळेला जे एकूण संख्याबळ होतं मुंबईमध्ये ते एकशे चाळीस होतं. या एकशे चाळीस पैकी एकोणसाठ नगरसेवक जे आहेत ते अमराठी त्यावेळेला होते. साधारण बेचाळीस पॉईंट एक टक्का इतकं त्यांचं टक्केवारीमध्ये जर बघितलं तर इतकं त्यांचं संख्याबळ होतं. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर साली आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा तेव्हा सुद्धा एकशे चाळीस हेच संख्याबळ होतं. चौसष्ट आपल्याला साधारण अमराठी नगरसेवक जे आहेत ते त्यावेळेला बघायला मिळाले होते. म्हणजे पुन्हा एकदा हा आकडा जो आहे तो वाढलेला आपण बघितला होता आणि पंचेचाळीस पॉईंट सात टक्के साधारण त्यांचा टक्का जो आहे तो झालेला होता. त्याच्यानंतर एकशे पंच्याऐंशी मध्ये आपण जर बघितलं तर हे संख्याबळ जे आहे ते एकशे चाळीस वरनं एकशे सत्तर वरती आलेलं होतं आणि त्यावेळेला सुद्धा एक एकोणसाठ साधारण आपण जर बघितलं तर अमराठी नगरसेवक होते आणि त्यांचा टक्का सुद्धा आपण इथे लिहिलेला आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर हेच संख्याबळ जे आहे ते दोनशे एकवीस वरती आलेलं होतं आणि त्यावेळेला अडुसष्ट साधारण अमराठी नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले होते. तीस पॉईंट आठ पर्सेंट इतका त्यांचा त्यावेळेला जी टक्के आहे ते झालेली होती. एकोणीसशे सत्त्याण्णव साली आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा दोनशे एकवीस हे संख्याबळ होतं आणि सदुसष्ट साधारण अमराठी नगरसेवक त्यावेळेला निवडून आलेले होते. पुन्हा एकदा तीस पॉईंट तीन टक्के इतका त्यांचा इतकी टक्केवारी जी आहे ती तेवढी नगरसेवकांची आपल्याला सभागृहामध्ये बघायला मिळत होती. त्याच्यानंतर दोन हजार दोन मध्ये आपण बघितलं तर दोनशे सत्तावीस हे त्यावेळेला संख्याबळ जे आहे ते झालेलं होतं. त्याच्यामध्ये एकाहत्तर अमराठी नगरसेवक निवडून आले, एकतीस पॉईंट दोन टक्के हे इतकं संख्याबळ आपल्याला बघायला मिळालं. त्याच्यानंतर दोन हजार सात मध्ये चौऱ्याहत्तर साधारण अमराठी नगरसेवक होते. त्याच्यानंतर दोन हजार बारामध्ये चौसष्ट अमराठी नगरसेवक होते आणि दोन हजार सतरामध्ये आपण जर बघितलं तर शहात्तर साधारण अमराठी नगरसेवक होते. आता सो हा आकडा जो आहे तो ड्रास्टिकली आपल्याला इथे बदलल्याचं बघायला मिळतं आणि म्हणजे सगळ्यात कमी टक्केवारी अमराठी नगरसेवकांची कधी होती तर ती दोन हजार बारा साली आपल्याला मुंबईमध्ये बघायला मिळाली. पण त्याच्यानंतर ही आकडेवारी जी आहे किंवा हे जे पर्सेंटेज आहे ते हळूहळू वाढत गेलं, एस्पेशली दोन हजार बारा नंतर ज्या वेळेला आपल्याला पूर्ण देशामध्येच मोदी लाट बघायला मिळाली त्यावेळेला मराठ मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला अमराठी नगरसेवकांचा आकडा जो आहे तो वाढताना बघायला मिळाला होता. सो त्याच्यानंतर सुद्धा शहात्तर आणि अठ्ठ्याहत्तर असे अमराठी नगरसेवक जे आहेत ते आपल्याला बघायला मिळाले दोन हजार सतरा आणि दोन हजार सव्वीसला. आता दोन हजार सव्वीसच्या या निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षांनी किती अमराठी नगरसेवक निवडून दिलेले आहेत किंवा किती अमराठी नगरसेवक हे निवडून आलेले आहेत ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइड्समध्ये बघणार आहोत. पण गेल्या वर्षी आपण जर बघितलं तर शहात्तर होते आणि या वर्षी अठ्ठ्याहत्तर अमराठी नगरसेवक हे आपल्याला सभागृहात बघायला मिळणार आहेत आणि हा बऱ्यापैकी मोठा आकडा आहे आणि मोठ्या टक्केवारीमध्ये आपण ते म्हणजे आपल्याला अमराठी नगरसेवक बघायला मिळतात मुंबईमध्ये. तर दोन हजार सव्वीसचं आपण जर पक्षाप्रमाणे सुद्धा बघायला गेलो तर ही आकडेवारी जी आहे ती इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेली आकडेवारी आहे.
त्याच्या या आकडेवारीप्रमाणे भाजपचे हे एकोणनव्वद उमेदवार जे आहेत ते जिंकून आलेले होते, नगरसेवक झालेले होते. त्याच्यातले अमराठी हे अडतीस नगरसेवक आहेत आणि त्याचबरोबर बेचाळीस पॉईंट सात टक्के इतकं पर्सेंटेज त्यांचं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर आपण शिवसेना एकनाथ शिंदेंची यांचं जर पर्सेंटेज बघायला गेलो तर त्यांचे एकोणतीस नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले आहेत, त्याच्यातले पाच जे आहेत ते अमराठी आहेत, सतरा पॉईंट दोन टक्के इतकं त्यांचं पर्सेंटेज आहे. नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं बघितलं तर पासष्ट त्यांचे उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत, नगरसेवक निवडून आलेले आहेत, त्यांची संख्या सात आहे. म्हणजे अमराठी जे त्यांच्यातनं उमेदवार जिंकून आले, जे नगरसेवक झाले, त्यांचा त्यांचा आकडा हा सात आहे, दहा पॉईंट आठ टक्के आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर पुढच्या पक्षांचं सुद्धा आपण बघूयात. तर congress चं आपण बघितलं तर congress चे चोवीस उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत, त्याच्यातले सोळा त्यांचे जे आहेत ते अमराठी आहेत, सहासष्ट पॉईंट सात टक्के हा त्यांचा रेट आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं एन सी पीचं तर एन सी पीचे तीन नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले आहेत, त्याच्यातले आपण जर बघितलं तर एकही त्याच्यातला अमराठी नगरसेवक नाहीये, त्यांचे तीनही नगरसेवक जे आहेत ते मराठीच आहेत आणि त्याच्यामुळे शून्य टक्के त्यांचा रेट होतो अमराठी नगरसेवकांचा. आपण जर एम I एमचं बघितलं तर एम I एमचे आठ उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत, त्याच्यामध्ये सात जे आहेत ते अमराठी आहेत, त्याच्यामुळे त्यांचा टक्का हा सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के इतका रेट होतो. सो एम I एमचे खरं तर सगळ्यात जास्त अमराठी नगरसेवक त्यांच्या संख्याबळाप्रमाणे होतात, पण ओव्हरऑल आपण जर बघितलं तर भाजप सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे आणि भाजपने सर्वात जास्त अमराठी उमेदवार जे आहेत ते निवडून त्यांचे आलेले आहेत त्यांच्या पक्षातले. सो आत्ताच्या घडीला भाजप आणि त्याच्या खालोखाल congress हे दोन पक्ष आहेत यांनी सर्वात जास्त अमराठी उमेदवार आपल्याला दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जर शिवसेना वर्सेस शिवसेना बघायचं झालं तर दोनही शिवसेनांचे फारसे अमराठी आपल्याला नगरसेवक दिसत नाहीत, त्याच्यामुळे या दोनही शिवसेना अजून सुद्धा मराठी बहुल भागांमध्ये किंवा मराठी मतदारांवरती अवलंबून आहेत, त्यांची वोट बँक जी आहे ती अजून सुद्धा मराठी लोक आहेत हे याच्यातनं स्पष्ट होतं. आणि एम I एमचे मोस्टली जे आहेत ते सगळेच हिंदी भाषिक आहेत, सगळेच अमराठी उमेदवार जे आहेत ते त्यांचे निवडून आलेले आहेत. सो त्याचे त्यांचे साधारण सात याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. सो ह्या सगळ्यावरनं आपल्याला एकूण मुंबईचं चित्र बघायला मिळतं की मुंबईमध्ये ही काही पहिलीच वेळ नाहीये की मोठ्या प्रमाणामध्ये अमराठी नगरसेवक देण्यात आलेले आहेत. याच्या आधी सुद्धा अनेक अमराठी नगरसेवक जे आहेत ते झालेले आहेत आणि हा ग्राफ जो आहे तो आधी वर जातो आकड्याचा, त्याच्यानंतर तो पुन्हा एकदा खाली येतो, दोन हजार बारामध्ये तो सगळ्यात खाली जातो आणि दोन हजार बारा नंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यामध्ये वाढ होताना बघायला मिळते. आणि गेल्या निवडणुकांनंतर आत्ता बघितलं तर फारसं चित्र बदललेलं नाहीये, त्यावेळेला शहात्तर होते, यावेळेला अठ्ठ्याहत्तर अमराठी नगरसेवक जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात मुंबईमध्ये. सो ही एकूण टक्केवारी होती जी आम्हाला तुमच्यापुढे ठेवायची होती की गेल्या दहा निवडणुकांमध्ये काय काय झालेलं आहे, किती अमराठी आणि किती अमराठी महापौर झालेले आहेत आणि किती अमराठी नगरसेवक होते आपल्याकडे आतापर्यंत, ती एक मांडणी आम्हाला तुमच्यासमोर करायची होती. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओज बघायला आवडत असेल तर Mumbai takला सबस्क्राईब करायला विसरू नका.